मराठी मालिका विश्वातील अनेक मालिका प्रेक्षकांचं मन जिंकून घेत आहेत. तसेच या मालिकेमध्ये येणारे नवनवीन ट्विस्ट यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता देखील वाढताना दिसते. अशातच सध्या झी मराठीवरील laxmi niwas ही मालिका प्रचंड चर्चेत आहे. याचं कारण म्हणजे मालिकेत सिद्धू आणि भावनाचा सुरू असलेला लग्न सोहळा. इतकंच नाही तर भावना सिद्धूसह जयंत आणि जान्हवीच्या जोडीलाही प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम मिळतंय. तसेच जयंत आणि जान्हवी यांचं नातं प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहेत. जयंतच्या संशयी आणि अतिशयोक्ती स्वभावामुळे तो अनेकदा विकृत पद्धतीने वागताना दिसतो, तर त्यांचे अनेक गोड क्षण देखील आपल्याला मालिकेत पाहायला मिळत आहेत. तर अशातच zee marathi वाहिनीने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक सुंदर पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये जयंत आणि जान्हवीच्या आयुष्यात एक नवा पाहुणा येणार अशी माहिती त्यांनी पोस्टद्वारे चाहत्यांना दिली आहे. त्याचसह zee marathi वाहिनीने कॅप्शनमध्ये लिहिलं की जयंत आणि जान्हवीच्या आयुष्यात कोण येणारा असेल हा नवा पाहुणा, असं लिहित त्यांनी प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली आहे. या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट्सचा वर्षाव केलाय. काहींनी हार्ट इमोजी देत अभिनंदन केलंय, तर कोणी त्यांचं गोंडस बाळ येणार, खूप मोठी गुड न्यूज आहे असं लिहित जयंत जान्हवीच्या येणाऱ्या नव्या पाहुण्याचा आनंद व्यक्त केलाय. तर मालिकेत येणारा हा नवा पाहुणा नक्की कोण असेल, त्याचसह मालिकेत कोणता नवा ट्विस्ट येणार याचीही प्रचंड उत्सुकता प्रेक्षकांमध्ये दिसून येते. तर तुमच्या मते हा नवा पाहुणा कोण असेल हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.